नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. मी आहे अविनाश आणि ही आहे टाटा कर्व साडे अकरा लाखातली. आजकाल पैशांचं बजेट तर असतंच आणि ह्या रेंजमध्ये एवढ्या गाड्या झालेल्या आहेत की आपण पण विचार करतो की नेमकं आपल्याला काय मिळणार आहे, काय नाही मिळणार आहे. पैसे देतोय तर खरंच त्याचं जस्टिफिकेशन होणार आहे की नाही. चला बघूया, ह्या कारबद्दल बोलू. टाटा कर्व प्युअर प्लस म्हणजे सेकंड टॉप वेरियंट आहे. आता बोलू कीपासनं. की साडे अकरा लाखाच्या मानाने ना हे नॉर्मल मिळते. हे बघा, ही की आहे आणि ही फ्लिप की आहे. पण चांगली बाब ही आहे की जे महत्त्वाच्या गोष्टी आहे ना त्या ह्यात तुम्हाला मिळणार आहे. बघा, टाटाचा लोगो दिलेला आहे. पुढची ग्रिल बघा, चांगल्या क्वालिटीची आहे. वर इन्सर्ट दिलेले आहे, खाली पियानो ब्लॅक फिनिशमध्ये दिलेले आहे. थोडं चांगलं दिसतं आणि सेकंड बेस्ट वेरियंट असूनही कळत नाही की खरंच इथे पियानो ब्लॅक फिनिश कंपनी देईल. नॉर्मल एल ई डी जे डी आर एल सारखंच काम करतात. लॉक अनलॉक केल्यानंतर तुम्हाला कळतं. सेम इथं सुद्धा फीचर दिलेला आहे. हे बघा, लॉक अनलॉक केलं की तुम्हाला कळेल. प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेक्शन दिलेलं आहे, नॉर्मलच लाईट आहे. फॉग लॅम्प तुम्हाला अवेलेबल होत नाही. अशी दिसते ही फ्रंटवरनं कार. साडे अकरा लाखबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा काही कमी सुद्धा जाणू शकतात. ती कमी म्हणजे साईड प्रोफाईल आल्यानंतर तुम्हाला नॉर्मल स्टील व्हील दिले आहे, दोनशे पंधरा पासष्ट आर सोळा. बरं, हे नॉर्मल प्लॅस्टिक आहे बरं, हे अलॉय वगैरे नाही आहे. कर्वचं बॅजिंग तुम्ही बघू शकता. महत्त्वाचं म्हणजे इथे auto foldable O R V M दिलेले आहे. लॉक अनलॉक जेव्हा तुम्ही करता तेव्हा हे आपोआप बंद होतात. ही एक चांगली बाब आहे की तुम्हाला मी दाखवलेली आहे. लॉक अनलॉक आणि फॉलो मी फीचर, म्हणजे तुम्ही पार्किंगमध्ये कार वगैरे ठेवली असेल तर ह्या फीचरने ना लाईट लागतील. आणि हे दोन फी बटन जर एक, एक साथ तुम्ही एक सोबत जर तुम्ही दाबले तर अलार्मसुद्धा करते गाडी. दोनशे आठ एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स दिलेलं आहे. साईड प्रोफाईलमध्ये तुम्हाला इथे वेस्ट लाईनला क्रोम दिलेला आहे. ही एक चांगली बाब आहे जो जनरली आपण एक्सपेक्ट करत नाही. रिअरला आल्यानंतर तुम्हाला एक चांगला अपराईट स्टान्स दिसतो आणि म्हणूनच गाडी चांगली दिसते सुद्धा. ही कर्वचं बॅजिंग तुम्ही इथे बघू शकता. टाटाचा लोगो दिलेला आहे, कॅमेरा इथे दिलेला आहे. हो, इथे म्युझिक सिस्टम आहे, कॅमेरा आहे, त्यामुळे तुम्हाला इथे एक कॅमेरा अवेलेबल होऊन जातो. लॉक अनलॉक करून दाखवतो तुम्हाला गाडी, म्हणजे तुम्हाला कळेल की मागचे जे याचे हे आहेत. हे बघा, लॉक अनलॉक केलं की तुम्हाला हे जे डी आर एल आहे ना, जे इंडिकेटरचं सुद्धा काम करतात ते तुम्हाला दिसून येतील. इथे खाली खालची लाईट तुम्ही बघू शकता, रिफ्लेक्टर, दोन पार्किंग सेन्सर दिलेले आहे, कर्वचं बॅजिंग तुम्ही बघू शकता. वर तुम्हाला शार्कफिन अँटेना दिलेला आहे आणि पाचशे लिटरचे बूट स्पेस तुम्हाला इथे अवेलेबल होते. भरपूर अशी बूट स्पेस आहे. एक कमी तुम्हाला जाणू शकतं, पार्सल ट्रे इथे दिलेला नाही आहे. स्पेअर व्हील बघितला तर तुम्हाला तो सोळा इंचाच दिलेला आहे. बरं, सुरुवातीच्या गाड्यांप्रमाणे जर आता चेक केलं तर तुम्हाला आता फिट अँड फिनिशनं पहिलेपेक्षा जास्त चांगला दिसतो. म्हणजे जे स्कोडा किंवा मारुतीच्या गाड्यांमध्ये आपण बघायचो ती फिट अँड फिनिश तुम्हाला आता आजकाल इथे टाटामध्ये सुद्धा मिळायला लागलेली आहे. जी क्लॅडिंग आहे साईड प्रोफाईलला ती ह्या कारच्या कलरमध्ये ना एवढी उठून दिसत नाही, पण ब्लॅक कलरची क्लॅडिंगसुद्धा इथे दिलेली आहे. हे बघा, जे संपूर्ण गाडीभर तुम्हाला दिसेल. ठीक आहे, साडे अकरा लाख एक शोरूम प्राईसची जी कार आहे त्यात सीट कशी मिळते, तर सीट अशी मिळते ज्यात फक्त नॉर्मल ग्रे फिनिश दिलेला आहे, फॅब्रिक अपॉस्ट्री आहे, ॲडजस्टेबल हेडरेस्टचं ऑप्शन दिलेलं आहे आणि लहान मुलांची जी सीट असते ना आयसोफिक्स, ती सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. हे बघा, आयसोफिक्सचं ऑप्शन दिलेलं आहे. दोन चार्जिंग सॉकेट दिलेले आहे, ए टाईप आणि सी टाईप, तर ते पण एक चांगलं ऑप्शन आहे. एअरबॅगचं ऑप्शन तुम्ही बघू शकता. कर्व प्युअरबद्दल बोलतोय आपण, प्युअर प्लस. यातलं दुसरं वेरियंट म्हणजे प्युअर प्लस एस, जिथे तुम्हाला सनरूफ मिळून जातं. इथे सनरूफ दिलेलं नाही आहे. नॉर्मल चांगले हँडल दिलेले आहे. आता हेच नॉर्मल आहेत हँडल, जे नवीन हँडल आहे. चारी विंडोचे power control, auto foldable O R V M आणि इथे तुम्हाला हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर दिलेलं आहे. हाईट खालीवर तुम्ही करू शकता. ठीक आहे, आत बसलोय मी, कर्वबद्दल बोलतोय मी, पण तुम्हाला डॅशबोर्ड वगैरे सगळ्या गोष्टी नेक्सॉनसारख्याच दिसून येतील. हो, नेक्सॉनसारखेच इंटेरियर वगैरे दिसून येतील, पण फिट अँड फिनिश प्रीमियम तुम्हाला एक चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. हे आहे स्टेअरिंग व्हील, इथे तुम्हाला चार स्पोक दिलेले आहे. क्रूज कंट्रोलचं ऑप्शन दिलेलं आहे, इथून तुम्ही सेट करू शकता. बाकी मीडियाचे कंट्रोल, विंडोज वगैरे इथून तुम्ही मीडिया वगैरे इथून तुम्ही हे करू शकता. इल्युमिनेटेड लोगो टाटाचा आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला डिजिटल दिलेला आहे, म्हणजे मध्ये स्पीड वगैरे दिसेल आणि इथे इंजिन टेम्परेचर गेज वगैरे आर पी एम इथे दिसू शकतं, जे तुम्हाला डिजिटलच दिलेलं आहे. एक कमी तुम्हाला जाणवू शकतं या व्हेरियंटमध्ये, ती ही की इथे तुम्हाला ती जुनी म्युझिक सिस्टम नव्हतं का, ते म्युझिक सिस्टम दिलेलं आहे. तिथे तुम्हाला थोडासा एक फरक जाणवेल. जर साडे अकरा लाख तुम्ही देत आहात आणि तुम्हाला ती नवीन म्युझिक सिस्टम जे कंपनीने लॉन्च केलेलं आहे दोन वर्षापूर्वी साधारण, ते तुम्हाला इथे दिलेलं नाही आहे. पण यात कॅमेरा आहे आणि कॅमेरा क्वालिटी चांगली आहे, पहिलेपेक्षा जास्त इम्प्रूव्ह झालेली आहे. ही बघा, फक्त फरक हाच आहे की ते नवीन म्युझिक सिस्टम आहे, टचस्क्रीन सिस्टीम, ते दिलेलं नाही आहे. बाकी हे हार्मनचंच आहे. खाली ए सी वेंट बघू शकता, इथे डॅशबोर्ड ग्रे कलर आणि व्हाईट कलरमध्ये दिलेला आहे. एक नवीन बदल जो दोन वर्षापासून आपल्याला दिसतोय, सगळे टचस्क्रीन टच दिलेले आहे इथे, सगळे काही कंट्रोल आहे. मी एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. खूप साऱ्या लोकांनी याचा निगेटिव्ह पॉईंट मांडलेला आहे, मला अजिबात वाटला नाही, कारण मी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे आता. हे बघा, इथं मॅक्स एअरचं ऑप्शन दिलेलं आहे, कूलिंग सिस्टीम. हे बघा, A C on, A C off, ठीक आहे, एवढे चांगले टच दिलेले आहे. आणि फॅनची स्पीड वगैरे तुम्ही टेम्परेचर इथून कमी जास्त मॅन्युअली करू शकता. ट्वेल्व वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट आणि एक A type, A C type, ठीक आहे. Manual gearbox, city eco आणि स्पोर्ट्स मोड इथे तुम्हाला दिलेला आहे. थोडी जागा ठेवायला हे स्लायडर पण चांगलं आहे. इथे आर्मरेस्ट आहे, हे आर्मरेस्ट दिलेलं आहे तुम्हाला फॅब्रिकमध्ये. ग्लव बॉक्स बघा, चांगला ग्लव बॉक्स आहे, साईज चांगली आहे. टाटाच्या गाड्यांमध्ये चांगला ग्लव बॉक्स मिळतोच. इथे ओ आर व्ही एम दिलेला आहे, बाकी इथे कॅबिन लाईटचे कंट्रोल, इथे मिरर मिळून जातो आणि इथे दिलेला आहे तिकीट होल्डर. सगळ्या ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी सगळ्या दिलेल्या आहे. एक कमी जी तुम्हाला जाणवणार आहे ती म्हणजे इथे जी टचस्क्रीन सिस्टीमची आहे, जी तुम्हाला जुनं मिळतं, नवीन नाही. इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल बोलू. वन पॉईंट टू लिटरचं इंजिन, एकशे अठरा बी एच पीची पॉवर, एकशे सत्तर न्यूटन मीटरचा टॉर्क, सगळ्या गोष्टी आहेत ज्या पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आहेत. चांगलं पॅकेज आहे साडे अकरा लाखातलं. अं, मी पंचन्या शोरूम भोसरी यांच्या स्टॉक यार्डला शूट करतोय. चांगल्या डील मिळतात. पुणे किंवा आजूबाजूच्या एरियात तुम्ही राहता, नक्की व्हिजिट करा. पंचन्यांचं जाळं चांगलं पसरलेलं आहे पुण्यामध्ये. आता बोलू प्राईज रेंज पॅकेजबद्दल. साडे अकरा लाख एक शोरूम प्राईज, चांगली डील पंचन्या शोरूममध्ये तुम्हाला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्या पॅकेजमध्ये तुम्हाला जे काही पाहिजे, ज्या प्राईज रेंजमध्ये पाहिजे त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. आता तुम्हाला कमी, जसं मी तुम्हाला म्हटलं, टचस्क्रीन सिस्टम जाऊन जाणू शकते, पण ती कमी नाही आहे. जुनं टचस्क्रीन सिस्टम आहे, नवीन नाही आहे. बाकी पॅकेज चांगलं दिलेलं आहे. आ, तीन वर्षांची वॉरंटी वगैरे येते, त्याला एक्सटेंडेड तुम्ही करू शकता. अम, बाकी सर्व्हिस चांगले आहेत. पहिले जे सर्व्हिसचे इश्यू होते ते सगळे आता सॉल्व्ह करून दिलेले आहेत कंपन्यांनी. आणि टाटाचं जाळं पण पहिलेपासून तसंच होतं, ती इम्प्रूव्हमेंट पण टाटाला सहज करता आलेली आहे. साडे अकरा लाखातली कर तुम्हाला पाहिजे त्या बजेटमध्ये, तुम्हाला पाहिजे ते सगळे पॅकेज, तुम्हाला पाहिजे ते सगळे फीचर यात नक्कीच अवेलेबल होतात. सगळं कव्हर केलं आहे मी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.